संक्रांती हळदी कुंकू बथुकम्मा थिम भारतीय संस्कृतीतील सौभाग्यवासिनींचा आवडता सण संक्रांती म्हणून महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्यानिमित्त सर्वत्र रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू कार्यक्रम ठिकठिकाणी वेगवेगळ्या ग्रुप साजरा करत असतात. Gorgeous Ladies Grup हा पुसद शहरातील विविध क्षेत्रातील अग्रगण्य प्रतिष्ठित कुटुंबातील स्त्रियांनी सहभाग असलेला ग्रुप आहे. गेले तीन वर्षापासून विविध थीम राबवून एकत्रितपणे सामंजस्याने नाविन्यपूर्ण कल्पना पद्धतीने हळदी कुंकू कार्यक्रमाचे विशेष आयोजन हे करतात. यावर्षी देखील पुसद शहरात अतिशय दखलपात्र आंध्र प्रदेशातील बथुकम्मा पद्धतीचा देखावा या ग्रुपने उत्कृष्टरित्या निर्माण केला होता. अष्टलक्ष्मीचे रूप असलेले देखावा तसेच केळीच्या खांबांचा उपयोग करून सुंदर असा सेल्फी पॉईंट केला होता. तिथे छायाचित्रित काढण्याचा मोह स्त्रियांना बिलकुलही आवरला नाही. सोनेरी साडी आणि सौभाग्याचे लेणे असलेले शानदार दागिने असा मनमोहक रूप असलेला पेहराव या ग्रुपने सर्व सदस्यांनी परिधान केला होता. बथुकम्मा थीम प्रवेशद्वारापासून केळीच्या खांबांची सजावट, सोनेरी पेहराव केलेल्या स्त्रिया येणाऱ्या जाणाऱ्या सर्वांचेच मन आकर्षित करत होत्या. एकत्रित येऊन अथक परिश्रमातून नवनिर्माण करून सामंजस्याने आणि सहकार्याने सर्व काही साध्य होते असा जणू काही आदर्शच या गॉर्जस लेडीज ग्रुपने समाजासमोर ठेवला आहे. संक्रांती हळदी कुंकू कार्यक्रमाचे या यशस्वीतेसाठी रेखा बाहेती, निकिता चिदरवार, क्रांती भवानकर, माधवी गडम, दीपा वट्टमवार, शुभांगी खके, पूर्वी धरमशी, प्रिया पापिनवार, कविता ताटेवार, सीमा चिद्धरवार, पल्लवी पदमवार, सीमा विश्वकर्मा, सोनाली क्षीरसागर, अंजली पामपट्टीवार या सर्व गॉर्जस लेडीज ग्रुपमधील स्त्री शक्तींचा सहभाग होता. यावेळेस सर्वीकडेच या ग्रुपची उत्तमरित्या चर्चा झाली. धन्यवाद. रेश्मा शिंदे, इनसाइड स्टोरीकडून पुन्हा एकदा.